जय श्रीकृष्ण. भगवान श्रीकृष्ण आश्रम केज या ठिकाणी गेली नऊ वर्षापासून आनंदी दीपावली महोत्सव चालू आहे. या महोत्सवामध्ये परिसरातील अंध, अपंग, दिव्यांग व्यक्ती जे निराधार आहेत, खरंच जे गरजवंत आहेत, अशांची दिवाळी झाली पाहिजे, संपन्न झाली पाहिजे. आपण तर आपल्या घरी नेहमी दिवाळी करतो, आपली दिवाळी तर दररोजच चालू आहे, परंतु गोरगरिबांची दिवाळी झाली पाहिजे या उद्देशाने या आश्रमामध्ये गेली नऊ वर्षापासून हा उत्सव चालू आहे आणि या उत्सवामध्ये परिसरातले अनेक दिव्यांग बांधव येतात. यावर्षी जवळजवळ सहाशे व्यक्तींना, दिव्यांग व्यक्तींना साहित्य वाटपाचं नियोजन आहे. त्यामध्ये ब्लँकेट, चटई आणि टॉवेल, त्याचप्रमाणे जीवनावश्यक वस्तू आणखी काही आणि फराळाचे पदार्थ त्यांना दिले जातात. या ठिकाणी कीर्तन, प्रवचन, सत्संग होतो. यावर्षी व्याख्यानाचंही आयोजन केलेलं आहे आणि सत्संगही होणार आहे. परिसरातले अनेक भगवत भक्त कार्यक्रमासाठी येतात आणि या कार्यक्रमाचा लाभ घेतात.
अ, महाराज, या ठिकाणी अ, केज तालुक्यातून नव्हे तर आंबेजोगाई, अ, माजलगाव अशा ठिकाणाहून भाविक येत असतात. अ, त्या त्यांचा संपर्क आणि तुमचा संपर्क नेमका होतो कसा?
हा कार्यक्रम गेली नऊ वर्षापासून चालू असल्यामुळे पूर्ण आजूबाजूच्या परिसरामध्ये सर्वांनाच माहीत झालेला आहे की हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आणि त्यामुळे अनेक दिव्यांग बांधव या ठिकाणी उपस्थित होतात. जे कोणी या ठिकाणी आलेले आहेत त्यांची सेवा आम्ही या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतो. या भगवान श्रीकृष्ण आश्रमामध्ये येणारे जे भक्त परिवार आहेत या सर्वांच्या सहकार्यानं हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न केला जातो. यामध्ये एकाचं कोणाचंही योगदान नाहीये, सर्वांचं थोडं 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 मोलाचं सहकार्य असतं आणि ते सर्व काही साहित्य एकत्रित करून आम्ही गोरगरिबापर्यंत पोहोचवण्याचं एक माध्यम आहे, प्रयत्न करतो आहे.
आपल्या या भगवान श्रीकृष्ण आश्रमामध्ये गेली नऊ वर्षापासून अंध अपंगाची दिवाळी साजरी व्हावी म्हणून आनंदी दीपावली महोत्सव आपण साजरा करत आलेलो आहोत. आणि हा महोत्सव गुरुवर्य भागवतभूषण हरिभक्त परायण भागवताचार्य केशव महाराज शास्त्रीजी यांच्या मार्गदर्शनाने, यांच्या प्रेरणेने हा संपन्न होत आहे. समस्त भगवान श्रीकृष्ण भक्त परिवार या सर्वांच्या सहकार्यातून, सर्वांच्या माध्यमातून हा कार्यक्रम दरवर्षी संपन्न होतोय. याही वर्षी या ठिकाणी शुक्रवार दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या रोजी हा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने संपन्न होणार आहे. आणि या कार्यक्रमामध्ये सकाळी आपले लातूरचे सुप्रसिद्ध प्लास्टिक सर्जन डॉक्टर विठ्ठलराव लहाने यांचं व्याख्यान होणार आहे. त्यानंतर परिव्राजकाचार्य परमत्यागी संन्यासी साधू महात्मा आपल्या पंचक्रोशीमधील वैभव असणारे स्वामी भारतानंद गिरीजी यांचं प्रवचनावर दर्शन असा लाभ या ठिकाणी आहे. त्यानंतर आपल्या परिसरातील जे गरजूवंत लाभार्थी आहेत, अंध अपंग आहेत, अशा सहाशे गरजूवंत लाभार्थ्यांना आपण या ठिकाणी साहित्य वापर वाटप करणार आहोत. असं या कार्यक्रमाचं स्वरूप या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी फक्त आपल्या पंचक्रोशीतून नव्हे तर नांदेड, मुंबई, नाशिक, अवघ्या महाराष्ट्रातून भक्तगण या ठिकाणी एकत्र येतात आणि या सर्वांच्या सहकार्यातून हा कार्यक्रम संपन्न होतो. अशा पद्धतीने ह्या कार्यक्रमाची रूपरेषा आहे.
आतापर्यंत अ, किती अनाथ अपंगांनी येथे आपल्यापर्यंत नोंदणी केलेली आहे?
आता जवळजवळ तीनशे ते साडेतीनशे अंध अपंगाची नोंदणी झालेली आहे. अनेक नोंदणीचं कार्य चालू आहे. येत्या दोन तीन दिवसामध्ये आकडा हा सहाशेच्या पार होतो.